नमस्कार, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आजची रेसिपी एकदम खास आहे. लग्नाच्या पंक्तीत मिळणारा मसाले भात सोबतच सौम्य चवीचा मठ्ठा आपण बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या सोबतच 2 इंच आलं अशा पद्धतीने आल्याचे साल आणि लसणाचे साल काढून घेतलेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यात घातलं. त्याचसोबत या ठिकाणी 4 चमचे मी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते खोबरंही यामध्ये घातलं आणि सोबतच 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे आणि धने यांचा गुणधर्म थंड असल्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून खावे. तर एक एक चमचा घेतलं. 7 ते 8 या ठिकाणी काळी मिरी घेतलेली आहे, 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, सोबतच 3 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे. हिरवी वेलची ही गुणधर्माने थंड असते त्यामुळे आपण घेतलेली आहे. आता 1 इंच या ठिकाणी दालचिनी घेतलेली आहे व सोबतच 10 ते 15 पुदिन्याची पानं घेतलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहे, पुदिना आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच एक मूठ कोथिंबीर घेतली. कोथिंबीर त्याच्या देठांसहित घ्या कारण त्याच्यामध्ये जास्त फ्लेवर असतो. आता हा मसाला आपल्याला ओबडधोबड असा वाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ओबडधोबड वाटा, अशा पद्धतीने बारीक हा करू नका. अशा पद्धतीने वाटल्यास त्याची चव छान येते. आता एका भांड्यामध्ये साधारण 2 पळ्या मी या ठिकाणी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता एक स्लाइसमध्ये कट केलेला मोठा कांदा या ठिकाणी मी वापरलेला आहे. कांदा पूर्णतः तुमच्यावरती आहे, कमी किंवा जास्त वापरायचा किंवा नाही वापरायचा असेल तरीसुद्धा चालणार आहे. या ठिकाणी कांदा भाजताना फुल गॅस करा आणि छान लालसर रंगावरती आपल्याला कांदा हा छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्याच्या नंतर आपण वाटण करून घेतलेलं मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हाही मसाला आपल्याला छान असा 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की लगेचच एक मोठा टोमॅटो मी स्लाइसमध्ये कट करून घेतला होता, तो टोमॅटोही यामध्ये घालून दिलेला आहे. टोमॅटो तुमच्यावरती आहे, कमी किंवा जास्त वापरायचा असेल तर वापरू शकता. टोमॅटो लवकर मऊ शिजण्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचा मिठाचा वापर केलेला आहे. मीठ घालून छान एकदा ढवळून घ्यायचं. टोमॅटो जास्त मऊ वगैरे करण्याची गरज नाही, लगेचच आपण पावडर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आता लाल तिखट प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. छान एकदा हे एकजीव करून घेतलं, हलवून घेतलं आणि आपल्याला हे मिश्रण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता एक वाटी फ्लावर बारीक कट करून घेतलेला, एक छोटा बटाटा, सोबतच एक वांग्याचे काप करून घेतलेले ते यामध्ये घालून घेतले आणि आपल्याला छान हे यासोबत 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. भाज्या पूर्णतः तुमच्यावरती आहेत, कुठल्या भाज्या आवडतात त्या घालू शकता किंवा एखादी नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने भाज्या 2 मिनटं आपल्याला छान मसाल्यासोबत परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झाल्या की आपण हे बघा या ठिकाणी मी असा दररोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. घेताना शक्यतो लांब दाण्याचा तांदूळ घेऊ नका, अशा पद्धतीने दररोजच्या वापरातला तांदूळ घ्या. तर हा जुना तांदूळ आहे, तर याला धुवून घ्यायचं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आणि आपल्याला मसाल्यातच तांदूळ घालून 2 मिनटं छान अशा पद्धतीने तांदूळ परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतून झालेला आहे. अशा पद्धतीने मसाल्यात परतल्याने छान आपल्या भाताला चव येते. आता आपण त्यामध्ये ज्या भांड्याने तांदूळ मोजून घेतला होता त्याच भांड्याने डबल पाणी टाकणार आहोत. तर 2 वाटी मी तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी 4 वाट्या या ठिकाणी मी पाणी घालत आहे. आता पाणी थंड किंवा गरम कुठलेही घातले तरीसुद्धा चालणार आहे, भाताची चव अजिबात बिघडणार नाही. तर या ठिकाणी मी 4 वाट्या तांदूळाला 2 वाट्या तांदूळाला 4 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान खालीवर करायचं आहे. मसाले, तांदूळ, पाणी सर्व काही एकजीव व्हायला हवं. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते. लक्षात ठेवा, वाटताना सुद्धा कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे वरून थोडी कमीच घाला. आता मीठ चेक करून घ्या. या ठिकाणी मला मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी आणखी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा एकजीव करा. झाकण ठेवून उकळी आल्यानंतर झाकण ठेवा आणि भात मंद गॅसवरती शिजवून घ्या. भात शिजतोय तोपर्यंत आपण एक सौम्य चवीचा पाचक असा मठ्ठा तयार करून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी 1 ग्लास ताक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. पुदिन्याचे पानं ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाका. त्याचसोबत अर्धा चमचा किसून घेतलेला आलं घेतलेला आहे, पाव चमचा जिऱ्याची पूड घेतलेली आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. सोबतच काळे मीठ पाव चमचा वापरलेले आहे. आता हे सर्व काही अशा पद्धतीने रवीच्या सहाय्याने आपल्याला एकजीव करायचे आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर ताक अवेलेबल नसेल तर तुम्ही दह्यामध्ये पाणी घालून सुद्धा ही प्रोसिजर करू शकता. बाकी पुढची प्रोसिजर एकदम सेम आहे, फक्त दह्यामध्ये पाणी घाला आणि आपला मठ्ठा बनून तयार होणार आहे. छान अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं. आपला मठ्ठा बनून तयार झालेला आहे. सोबतच हा आपल्याला लग्नाच्या पंक्तीत जो मिळतो ना त्याच पद्धतीचा हा अशा पद्धतीनेच तो मठ्ठा बनवला जातो. मस्त असा ग्लासामध्ये सर्व करून घेऊया. वरून थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे, सोबतच काळे मीठ घालायचे आहे, जेणेकरून आपल्या मठ्ठ्याची चव एकदम मस्त अशी येते. मठ्ठा आपला बनवून तयार झालेला आहे. सोबतच इकडे भातही शिजून तयार झाला. एकदा झाकण उघडून बघायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपला पूर्ण भात असा दमावरती शिजून तयार झालेला आहे. भात शिजवताना कमी गॅसवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा किती मस्त आपला एकदम मोकळा आणि एकदम छान असा भात बनून तयार झालेला आहे. आता ताट वाढून घेऊया. ताटामध्ये भात सोबतच लोणचं, काकडी आणि हा आपण बनवलेला पाचक असा सौम्य चवीचा मठ्ठा. मस्त असा आपल्या लग्नाच्या पंक्तीतलं ताट बनून तयार झालेलं आहे. तुमच्याकडे हा भात कसा बनवला जातो मला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला इथून पुढे कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही केलेल्या कमेंट मी वाचत असते. त्यासोबतच तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील त्या रेसिपी बनवण्याचाही मी प्रयत्न करते. ही रेसिपी आपल्या एका फॉलोअर्सने बनवल्यास सांगितली होती.